बाभूळगाव तालुक्यातील पशु व्यावसायिकांना त्यांचे पशुधन खरेदी केल्यानंतर त्यांची वाहतूक करण्यात अनेक अडचणी येत आहेत. जागोजागी पोलीस, गोवंश हत्याबंदी कार्यकर्ते आदीकडून नाहक त्रास देण्यात येत आहे. त्यामुळे पशूंची वाहतूक करणे कठीण झाले आहे. या त्रासाविरोधात दिनांक 14 रोजी बाभूळगाव बाजार समिती आवारातील बैल बाजारावर व्यापाऱ्यांनी बहिष्कार टाकला. पशु व्यावसायिकांनी बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात बैल पशु विकण्याकरिता आणलेली असल्याने एकच गोंधळ उडाला. प्रशासनाला समस्याबद्दल अवगत करण्याच्या उद्देशाने कुठलीही पूर्वसूचना न देता अचानकपणे 10:30 वाजताच्या सुमारास पशु व्यावसायिक पशुपालकांनी यवतमाळ धामणगाव राज्यमार्गावर बैलगाड्या आडव्या करून राज्यमार्ग बंद केला. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर दोन्ही बाजूंनी वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. सुमारे एक तास शेकडो आंदोलकांनी वाहतूक रोखून धरली होती. घटनेची माहिती मिळताच पोलीस पथक घटनास्थळी पोहोचले. त्यांनी वाहतुकीची कोंडी सोडून राज्यमार्ग मोकळा केला. त्यानंतर पोलीस निरीक्षक लहुजी तावरे, बाजार समिती सभापती दिनेश गुल्हाने, संचालक ॲडव्होकेट गजेंद्र कडूकार, सचिव विलास गायकवाड यांनी पशु व्यावसायिक व पशुपालकांशी बाजार समितीच्या सभागृहात बैठक घेऊन चर्चा केली. चर्चेमध्ये पशु व्यावसायिकांचे समाधान झाल्याने त्यांनी अचानक केलेल्या आंदोलनाबाबत दिलगिरी व्यक्त केली. तसेच बैल बाजाराचा व्यवहार पुन्हा सुरू केला.